जय भीम. आज 2 हप्त्यापासून अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ता सफाई कामगारांच्या प्रलंबित आणि ज्वलंत प्रश्नासाठी विधानसभेला घेराव करण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्याचं नक्की निश्चित केलेलं आहे. हा आक्रोश मोर्चा येणाऱ्या 9 तारीख जुलै रोजी दुपारी 12 वाजता आझाद मैदानवरून निघेल. म्हणून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता व सगळे सफाई कामगार, असंघटित कामगार व महानगरपालिका व जिथे पण आपले कामगार, सफाई कामगार आहेत, त्या सर्वांनी जास्तीत जास्त ताकदीने या मोर्चाला यायचं आहे. आपल्या मागण्या आहे, सफाई कामगारांचं जे लाडपागे समिती नियम वारस हक्काचा लागू आहे, ह्या नियमामध्ये सरकारकडनं इतक्या त्रुट्या आहे, त्या त्रुट्या सुधारण्यासाठी तसेच हायकोर्टात जो काही निर्णय आला आहे त्यामध्ये जो आमचा शब्द आहे गेल्या 40 वर्षापासनं, त्याप्रमाणे अनुसूचित जाती आणि घाणीशी संबंध असलेले इतर सर्व जाती या सर्वांना वारस हक्क मिळाला पाहिजे. म्हणून लाडपागे समिती नियम तंतोतंत लावण्यासाठी ह्या मागणीचा पहिला विषय आमचा आहे. दुसरं, सफाई कामगार यांच्यासाठी 1985, 1986, 1987 व 1988 GR काढलेले आहे की ह्या सफाई कामगार जिथे राहतात त्यांना ती घरं मालकी तत्वावर करून देणे. आतापर्यंत अनेक मोर्चे काढले, अनेक वेळा आम्ही मंत्र्यांबरोबर, सचिवांबरोबर बैठका घेतल्या. विधानसभेमध्ये 4-4 वेळा विधानसभेमध्ये आमदार प्रश्न विचारतात आणि मंत्री त्यांना होकार देतो की आम्ही मालकी घर देणार.
लाडपागे समितीसाठी पण विधान परिषद आणि विधानसभेमध्ये लाडपागे समिती आम्ही तंतोतंत लावणार, कोणाला अन्याय होणार नाही. मग हे जेव्हा तुम्ही दोन्ही विषय विधानसभेमध्ये सगळ्या आमदारांच्या समोर जाहीर पब्लिक आणि जाहीर मीडियासमोर आपण जेव्हा सांगत आहे विधानसभेमध्ये, तर ह्या लोकांना दिलेलं आश्वासन विधानसभेमध्ये, त्या आश्वासनाचा आम्हाला आदेश तुम्ही लवकर काढत नाही, त्याचा आम्ही निषेध हा मोर्चामध्ये आम्ही निषेध करत आहोत की आपण ह्याच्यात अकार्यक्षम राहिले आहे, आपण हे त्वरित त्वरित आदेश काढावा. आमचा तिसरा जो सफाई कामगार यांना आरक्षणामधून 5% आरक्षण देण्यात यावं, ह्याबद्दल सुप्रीम कोर्ट व केंद्रांनी स्कॅव्हेंजर ऍक्ट 2013 ला आदेश दिला आहे, त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी. मग चौथा आमचा विषय आहे मेहतर वाल्मिकी व सुदर्शन असंघटित सफाई कामगार कल्याण बोर्ड तयार आहे, पण अद्याप कॅबिनेट समोर आणून मान्यता का दिली नाही, हे त्वरित मान्यता देण्यात यावं. पाचवा आहे मेहतर वाल्मिकी सुदर्शन सफाई कामगार आर्थिक विकास महामंडळ बनवण्यात यावं. 6, सफाई कामगार आयोग महाराष्ट्र सरकारने 1995 साली हा आयोग बनवला आहे. वेळोवेळी ह्या आयोगावर ह्या समाजाच्या लोकांच्या नियुक्त्या होतात, त्या आधारे आतापर्यंत नियुक्त्या झाल्या, पण गेल्या 10 वर्षापासून ह्या आयोगावर कोणत्याही नियुक्त्या झाल्या नाही. त्या त्वरित आयोगावर मेंबर, सदस्य, अध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात याव्या.
7. सफाई कामगार समाज यांना 2005 पासून पेन्शन लागू करण्यात यावी. ह्या सगळ्या मागण्या आम्ही शासनाच्या दरबारी घेऊन चाललो आहोत. आझाद मैदानमध्ये आम्ही लाखोच्या संख्येने सफाई कामगार, पुऱ्या महाराष्ट्राचे कामगार इथे उपस्थित राहणार आहे आणि ह्या आमच्या विधानसभा घेराव आणि सफाई कामगार आक्रोश मोर्चा हे आम्ही सर्व एक होऊन विधानसभेवर आम्ही घेराव करणार आहोत. म्हणून आमच्या सफाई कर्मचारी समाजाच्या मागण्या आश्वासन देऊन आतापर्यंत मान्यता दिली नाही किंवा आतापर्यंत ते काम केलेलं नाही आहे, हे दुःख आहे. इथपर्यंत हा समाज कंटाळला आहे, हा समाज इतका दुखवलेला आहे आणि अक्षरशः ह्या समाजाला सरकार किंवा जातीवादी लोक ह्या समाजाला तुच्छ मानून आतापर्यंत समजत चाललेले आहे आणि ह्या समाजावर सतत अन्याय होतो आहे. ह्या अन्यायावर आम्ही सगळे आज पुरा महाराष्ट्र नाराज असून आम्हाला पूर्ण आशा आहे की या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनमध्ये आमच्या मागण्याला त्वरित आपण आदेश काढा आणि ते आदेशाच्या आधारे या समाजाला वर्षानुवर्ष जो होत असलेला अन्याय आहे तो दूर करण्याचं सहकार्य करावं. तसेच लाडपागे समितीमध्ये शासनाच्या चुकीच्या कारणाने लाडपागे समिती नियममध्ये महाराष्ट्र शासनाच्या चुकीच्या GR मुळे त्या GR मध्ये अनुसूचित जाती व बौद्ध समाज नाव देण्यात आलेलं आहे. मेहरबान साहेब, सरकारला आम्ही सांगतोय की अनुसूचित जाती व घाणीशी संबंध असलेले इतर सर्व जाती असे नाव देऊन ते एक चांगलं परिपत्रक किंवा GR काढावं, जेणेकरून जे ह्या घाणीशी संबंध लोक आहे, जे सर्व समाज याच्यात जातीचे लोक आहे, यांना सुद्धा त्याच्यात लाभ मिळाला पाहिजे. आणि आता गेल्या 40 वर्ष गुणागोपाळांनी चालत होतं, कुठेही अन्याय होत नव्हता, सर्व जातीला व्यवस्थित न्याय मिळत होता. त्यावेळी मैकर, वाल्मिकी व घाणीशी संबंध असलेले इतर सर्व जाती अशा पद्धतीचं नाव होतं. या नावाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना काही जातीवादी अधिकारी मिळून लाडपागे समितीचं हे पॅटर्न बदली करून त्याला अनुसूचित जाती व बौद्ध नाव देण्यात आलं.
हे बौद्ध नाव दिल्यामुळे तिथे अनुकंपा व सरळ सेवा भरतीचा नियम लागू होणार, म्हणून त्याच्या जागी घाणीशी संबंध असलेले इतर सर्व जाती, त्यात बौद्ध येणार, मराठा येणार, कुणबी, ओबीसी या सर्व जातीला न्याय मिळेल. म्हणून हे एक पॅटर्न बदली करून नाव देण्यात यावं आणि काही सुधारणा करायची असेल तर आमच्या संघटनेला मीटिंगमध्ये बोलवा. तर लाड मागे GR समितीचं ज्या ज्यावेळी तुम्ही कमिटी बनवता, मी एक विनंती करणार सरकारला, तर ह्यामध्ये आमचे सफाई कामगार समाजाचे दोन प्रतिनिधी ठेवा, जेणेकरून हे GR आम्ही व्यवस्थित आपण काढू शकू. धन्यवाद. जय भीम.